चला तर मग आज आपण बोंबील रस्सा बनवू. नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण बोंबील रस्स्यासाठी आपण एक बोंबील, सुके बोंबील घेऊ, कोथिंबीर, पुदिना, टमॅटो, कांदा, खोबरे, आलं आणि लसूण. तर आता हे आपण कांदा, खोबरे हे सगळं फ्राय करून घेऊ त्यात आणि ते मिक्सरला बारीक करून घेऊ आणि बोंबील स्वच्छ धुवून घेऊ. आता आपण इथे कढई ठेवलेली, त्याच्यात तेल टाकू आणि आपण हे खोबरे, कांदा भाजून घेऊ. आता इथे आपले वाटण भाजून झालेले आहेत तळून, तर ते आपण काढून घेऊ आणि ते बारीक करून घेऊ. त्याच कढईमध्ये आपण तेल टाकू थोडेसे आणि हे धुवून घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील त्याच्यात टाकून ते आपण फ्राय करून घेऊ. बोंबील चांगले ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घेऊ. आता इथे आपले बोंबील फ्राय करून झालेले आहेत, ते आपण डिशमध्ये काढून घेऊ. कढईत तेल टाकून जे आपण बारीक मसाला केला होता तो टाकून घेऊ आणि फ्राय करून घेऊ मसाला तेल सुटेपर्यंत. मसाला फ्राय होत असताना त्याच्यामध्ये आपण मीठ टाकू. मीठ टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आपले आता मसाले टाकून घेऊ. मसाल्यामध्ये हळद, घरगुती काळा मसाला आणि थोडीशी बेडगी पावडर टाकू. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे.
आता इथं आपला मसाला तेल सुटेपर्यंत परतून झाला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे बोंबील फ्राय केलेले बोंबील टाकून घेऊन ते पण मिक्स करून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकू आणि ते परतून घेऊ आणि आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपला हा मसाला चांगला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला लागेल तेवढे पाणी टाकून, आपल्याला जेवढी भाजी लागते तेवढेच पाणी टाकून ही भाजी चांगली मंद गॅसवरती शिजून घ्यायची आहे. आपली इथे बोंबलाची भाजी तयार झाली आहे. तर आपली ही बोंबील रस्सा भाजी तयार आहे. तर तुम्हाला आवडल्यास तर लाईक करा. बाय, भेटू, धन्यवाद.